तर गाईज मम्मीचा बर्थडे आणि मम्मीच्या बर्थडेच्या शुभेच्छा.
हॅपी बर्थडे बायको.
कोण काय देत असलं फुकट तर त्याच्या मागं काहीतरी एक हे असते, ते लक्षात ठेवायचं. म्हणजे त्याचा तर फायदा असते, आता आपलं तर नुकसान असते. म्हणून फुकट कधी कुणाच काही घ्यायचं नाही. अशी वेळ अशी वेळ चालू येऊ द्यायची नाही की फुकट कुणाचा उपकार घ्यायचं नाही, आता असं काहीतरी होते.
तर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. लवकर उठत आहे एवढंच.
हा लिंबू लागायला हे एक क्विंटल निघते. अगं लिंबू एक क्विंटल तुला एक देतो क्विंटल.
मग केक ना केक
आपलंच आहे,
म्हणून ते हे आपण आहे ना केक.
आपलंच आहे. केक नाही आहे त्यात, त्यात अजून दुसरं काय तर आहे. हा बघायचं आपण थोड्या वेळाने. नाव नाव कर, खाऊ खा.
फायनली आता आम्ही आलोय फार्म हाऊसवर. हे बघा ड्रायव्हिंग करत करत गाडी लावली इथं. तू दीवाना हो पाणी घराचा कलर बघा कसं भारी वाटायला. अरे होय की चिखल झालंय खाली, पूर्ण चिखल झालंय. कुठले
हम्म. आंबा आता मोहर फुटला ना, बारीक बारीक.
किती पाणी आले. आंबा वा, आंबा मोठा झालाय बघा गाईज. वाव सगळ्यात मोठे झालेत की तीन. काढाय नाही म्हणलं आंबा खायचे, यावेळी पीक घ्यायचं आंब्याचं, दोन तीन क्विंटल विकायचं.
मला एक क्विंटल द्या त्याचं.
तेव्हा इथं मोठे झालेत आंबे. हे घरातलं आहे काय?
ते तेवढं होत नाही ते हे अं, काय म्हणा.
हा लिंबू लागायला हे एक क्विंटल निघते. अगं लिंबू एक क्विंटल तुला एक देतो क्विंटल. काय करवंद, अरे और करवंदला फुल लागले बाबा. आता करवंद एक पोत.
चालतंय चालतंय, आता काम सोडतो मी. शेतातले सगळे फळच विकत बसतात.
गाईज पुढायचा असा विषय आहे, आपल्या भारतात किती सालला, आता साल मला आठवत नाही, भुकमारी आली होती. म्हणजे सगळं अन्न संपलेलं आपल्या इथलं, कडधान्य ते गहू वगैरे सगळं संपलेलं. मग आपल्याला अमेरिकेनं मदत करून मदतीचा हात असं दिला आणि आपल्याला त्यांनी गहू पाठवलेलं किती तर जादा. पण त्यांनी तवा डोक्यात ठेवलेलं की ह्यांना गहू तर द्यायचं पण स्कीम करायची काहीतरी. तर त्या गव्हाच्या ह्याच्यातनं पुढाऱ्याची बी आपल्याबरोबर भारतात पाठवलेलं त्यांनी. म्हणजे आपली ही पुढारी आपल्या इथली नाही आहे, कुणाला माहीत असेल पुढारी हे आहे अमेरिकेतलं. आणि ते पुढारीचं काम पाठवलं त्यांनी, स्कीम का केली ती सांगतो. कारण की त्या पुढारीच्या एका झाडाचे तीस हजार बी असतात एका झाडा, म्हणजे एका एवढ्या ह्याच्यामध्ये बारक्या बारक्या झाडामध्ये तीस हजार. तर त्याची एवढी वाढ आहे ते आपण पुढारी कधीच संपणार नाही. आपण सगळे जर संपवायचा बघायचा प्रयत्न केला तरी संपणार नाही, एवढी पुढारी आपल्याला हे. आणि त्यानं झाडांचं सगळं पोषक वाढून घेते किंवा पुढारीला कोण प्राणी खाऊ शकत नाही, कुठला काहीच खाऊ शकत नाही, म्हणजे त्याचा काहीच उपयोग नाही. मग ते त्यांनी असं स्कीम केली ह्यांच्यावर. म्हणजे इथलं कसं काय ना काय भारताला हे झालं, दिलं त्यांनी पण इकडे स्कीम केली. म्हणजे असं असते, कोण काय देत असलं फुकट तर त्याच्या मागं काहीतरी एक हे असते, ते लक्षात ठेवायचं. म्हणजे त्याचा तर फायदा असते, आता आपलं तर नुकसान असते. म्हणून फुकट कधी कुणाच काही घ्यायचं नाही. अशी वेळ अशी वेळ चालू येऊ द्यायची नाही की फुकट कुणाचा उपकार घ्यायचं नाही.
हे कसं माहिती, हे काम सकाळ सकाळी.
आता असं काहीतरी होतं, हे पुढारी आपल्यावर स्कॅम केल्या त्यांनी. हे तर काम सुरू झालं या दोघांचं, तीनशे रुपये हजेरीवर. हे तीनशे म्हणलं जास्त काढायला आले बाबा हे पोरग, असं अशी घेऊन जाते काय आता.
मालक तेवढं नाश्ता तेवढं बघा.
नाश्ता, अरे तो आता आला नाही, सकाळी अजून आठ वाजायचे आहे, तर नाश्ता तुला का?
मालक सकाळी सहा वाजता राहत आले हो, तुम्ही आठ वाजता आलाय
अच्छा असं झालंय. इथं पेरूच झाड लावले बा,
ते पप्पांनी काढले बघ सावली. मग काय वाळायला बघ.
अतुल काढलेच नाही.
मग काढलेलं की नसतं काढलं असतं, एवढं गहू वाढलंच नसतं.
हम्म.
दोनदा तण काढले.
है ना?
तर आता यो पालक तोडून घ्यायला लागलाय बघ गाईस. म्हणला
अहो मालक सकाळचं ना काम केलंय, तुम्ही पोटाला तर खायला काय नेऊ का नको? हा माहित आहे राम तुमचा आहे मालक,
घे, मीच म्हणलं हो, मीच म्हणलं हो दादा, मीच म्हणलं की तुम्ही पालक घ्या घरी खायला.
असं करू नको, गरीबाला काय तर करा की. सकाळचं ना टी शर्टवर फिरले बघा जरा काहीतरी.
तर हे पालक एवढे सागरपुरते होते आज सागरच्या घरी, आणि कोथिंबीर पण होत्या बघ तुझ्या घरापुरते. हो.
लय कोथिंबीर आहे रे, लवकर खराब होते हो.
तर आता आम्ही वांगी तोडावली गाईज. होय, पालक तोडला तर वांगी.
हा हो, टाकून दिलं ते मोठी झालं ना जरा.
गाईज आता इथं गाडी वॉशिंग सुरू आहे, सर्व्हिसिंग. आम्ही इथं गाईज बीट घ्यायला लागले बा, शेतातला निघताच चालूच हार्वेस्टिंग सुरू आहे बीटची. सागरला पाहिलं होते घेऊन जा म्हणलं, तर बीट घेऊन तेव्हा सगळेच काढायला लागलेत बीट. किती मोठे बघा. तर गाईज आता आम्ही पॅटीस खायला लागलो इथं. पहिला पोहे खाल्ले, आता पॅटीस खायला लागले. या गाईज पॅटीस खायला. आमच्याबरोबर मनीमा पण खायला लागले बघा गाईज. भाजीपालाच काम सुरू आहे इथं मम्मी त्यांचं. गाऊन किती भारी दिसते बघा मम्मीला. आज फर्स्ट टाइम घातल्या मम्मीनं.
हा, शिलाई मारायची होते.
हा हा तर पहिला म्हणाले ते रेड कलर नको, आणि रेड कलर आता घातल्यावर म्हणाले रेड कलर आता घातल्यावर भारी दिसायला म्हणा.
चांगलं दिसतंय हे डिझाईन मुळे आणि जरा दिसायला लागलं चांगलं.
भारी दिसायला ना. मला माहित होतं का मी घेतानाच मी बघितलेलं चांगला दिसेल हे.
हम्म. कारण सियानं आणि
आणि आज मी काय जेवण केलं एवढं भारी मम्मीने ते दाखवायचं विसरलो. जेवल्यानंतर कळाले मला की ब्लॉग करायचा होता. सो आज केलं होतं तव्यामध्ये, लोखंडी तव्यामध्ये मम्मीने बनवलेलं काळं वांग, म्हणजे वांगची काळी भाजी.
काळवा
वा वा वा.
कलर कलर काळा आपल्याला वांग
ते
झालं?
भाजी.
तवा तव्यामध्ये केल्यामुळे कलर काळा होतोय आणि एकदम टेस्ट लागते.
तू चॉकलेट खाल्लंस का? कसं होतं? मला नाही दिलंस ना जा.
बाथरूम मिरर लावलाय बघा आता आम्ही हे आता उघडतोय. तर गाईज मम्मीचा बर्थडे आणि मम्मीच्या बर्थडेच्या शुभेच्छा.
हॅपी बर्थडे बायको.
Thank you. Thank you. अरे माझी चॅनल का?
तर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. लवकर उठत आहे एवढंच.
ठीक आहे, मिठाई वाढदिवसासाठी तुम्हाला.
बर्थडे गिफ्ट मिळालं बघा मम्मीला गाईज.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या मम्मीला. असंच आमच्या सोबत आम्हाला मार्गदर्शन
कडक राहा आणि आम्हाला वरडत जा, वरडत जा.
असं आमच्यासोबत भांडत राहा.
हा.
अशीच आनंदी हसत राहा आणि छान छान व्हिडिओज छान छान व्हिडिओज करत राहा.
आणि आम्हाला मार्गदर्शन करत.
हा.
हॅपी बर्थडे टू you.
हाँ.
तुम जियो हजार साल सोल नहीं, तुम जियो हजार साल ये है हमारी दुआ और ऐसे हमारे पीछे लगते रहो बूढ़े होने तक.
और ऐसे ही हमको. हाँ हाँ हाँ.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आई.
Thank you. हे बघा, हे काल ह्यांना दिलेलं आहे आणि ते आज मला चिटकवायला लागलेत सगळेजण. बघा.
चला मी पण पाय पडा विसरलोय. चला आशीर्वाद असेल. आता हे आम्ही खोलतोय, उद्घाटन केले. खातो.
अरे उद्घाटन करत सांडशील सगळं.
खाली विचारते.
सबको मिलेगा, सबको मिलेगा खाना. हे सियाला दिले आणि विहानला नाही.
अगदी की.
पहिला नाचून दाखव, नाचून दाखव मग रे.
प्लीज मॅम मुला, प्लीज.
काही झालं या अतुलला गिफ्ट मग काय बदाम आलो.
बदाम हलवा.
अरे बरोबर आले की होय, अरे बरोबर आले की.
हा, सगळ्यांना बरोबर आले बघ.
किती जण आहेत आपण? आठ जण.
अर्धा.
तर करेक्ट आठ जण आठ आले.
आणि हा टेस्ट करून बघतो, चांगलं लागलं तर तुम्ही पण आणून बघा कसं लागतंय टेस्ट.
तर आता जेवतो काय.
आणि आज बघा कुठे जेवायला.
आणि आज आम्ही ह्या साईडला बसले जेवायला इकडं, कारण की इकडं विहान सिया त्यांनी खेळायला लागल्यात, त्यामुळे त्यांना डिस्टर्ब नाही केलं, कारण दंगा करतात मग, त्यामुळे आम्ही म्हणलं इकडं बसूया. बरोबर करायले गजक पण आता जस्ट मम्मीने काढले, आता हे पण द्यायला लागले मम्मी स्वीट जरा.